नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
Maharashtra तील संस्कृती आणि परंपरेनुसार दरवर्षी महालक्ष्मी तथा गौरी उत्सवाची परंपरा विविध कुटुंबियांकडून पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यामध्ये अशोकनगर येथे निपाणी वडगाव ग्रामपंचायत सदस्या मंगल भागचंद नवगिरे यांच्या घरी गौरी पूजन करण्यात आले. तसेच नातेवाईक, मित्र तसेच राजकीय पदाधिकारी, शासकीय अधिकारी यांच्या घरी भेट देऊन प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी कार्यकारी अधिकारी अशोक ग्रामीण शिक्षण संस्था मंजुश्री मुरकुटे यांनी भेट देऊन प्रसादाचा लाभ घेतलाय. प्राईड अकॅडमीच्या संस्थापक अध्यक्षा वंदना मुरकुटे यांनी देखील निवासस्थानी भेट देऊन महालक्ष्मीचे आशीर्वाद घेऊन प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सार्वमतचे पत्रकार दीपक उंडे, अक्षय राऊत, ग्रामपंचायत सदस्य विलास जाधव, अजित राऊत, गावातील अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.